रडत रडत आलो जिथे गेलो रडू नाही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही.
ती गोड आठवण, ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा, खारीच्या दातांनी शेर केल्या लिमलेच्या गोळ्या, कधी ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच करामती.
पीटीच्या पिरडला शिट्टीच्या तालावर गमतीशीर कवायती.
मनावरती जशी बाकावरती साऱ्या कर्कटकाने कोरली नावे.
माझ्या वर्गातले रामा झाला, शंकर तर माझ्या पुढं होता, पण कदाचित मला असं वाटत होतं की आज बरेचसे जे काही शाळा सोडून गेल्यानंतर बऱ्याच वर्षांनी मला भेटणारे मित्र होते, पण योगायोग की त्यांना नाही शक्य झालं. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की शाळा खूप बदललेली आहे. आपल्याला जुन्या आठवणी की प्रत्येकाला असं वाटतंय की त्या टायमात आपण भले गोट्या खेळत होतो, काय विटू दांडू खेळत होतो, पण तो अनुभवच वेगळा होता. आता सगळं लोप हो- होत चाललेलं आहे. आणि अशा ठिकाणी की ज्या शाळेमध्ये मी पहिली ते चौथीपर्यंत शिकलो आणि जो काही माझ्यावर चांगले संस्कार घडले त्या संस्काराचा आज मी मेवा मी चोखतोय. मित्र, सांगायचे एकच आहे की हे धावपळीचं जीवन आहे, प्रत्येकाने बदलायला पाहिजे. आपण म्हणतोय की जाऊ दे, होईल, करेल. तुम्ही चीन झालं, जपान झालं, तुम्ही जे हे पुढारलेले देश आहेत, तर कोणीही माणूस घरी बसत नाही. प्रत्येकजण त्याचा त्याचा व्यवसाय उद्योग करतोय. नोकरी तुम्हाला हे सांगतो की अजून दहा वर्षांनी नोकरी हा विषय समंजस करा. जेव्हा ते स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचा निर्णय चांगल्या पद्धतीने घेतील तेव्हाच ते सक्सेस होतील. जास्त आता इथं आमचे गुरुवर्य गावित सर, कदाचित मी त्या ते येण्याच्या आधी होतो, परंतु त्यांच्याकडून खूप काही मला असं मार्गदर्शन मिळालं. राहायला पण आम्ही एकाच कॉलनीत राहतोय आणि अशा सर आज इथं उपस्थित राहिले, त्यांचा मी धन्यवाद मानतो. तसंच जो काही नियोजन जी तुमची कमिटी कमिटीने केलेलं आहे, मित्रांनी केलेलं आहे, त्यांचा मी आभार मानतो. तसंच सरांनी खूप म्हणजे मी रोज मेसेज बघत होतो की प्रत्येकाचं असं नाव स्पेशल टाईप करून आणि त्यांना आमंत्रण पत्रिका दिलेली आहे. वास्तविक खरं ज्यांच्यापर्यंत गेल्यात ना त्यांनी यायला पाहिजे होतं, पण झालं आता ठीक आहे. पुढल्या वर्षी आपण पुन्हा एकत्र होऊ आणि काहीतरी चांगलं असं गावासाठी विकासासाठी आपण प्रयत्न करू आणि आपल्या गावाला पुढे नेण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.
असं का आम्ही पळून पण जाऊ शकत होतो. ठीक आहे का, आता आम्हाला माहित आहे का आम्हाला मार बसणार आहे. मग तो कुत्रा घेऊन मी शाळेत. आता दाखवा कुत्र्याला किती शिंग, शिंगच नाही. तर म्हणजे अशा पण काही गोष्टी ज्या आम्ही अनुभवल्या आणि खूप छान म्हणजे सरांनी त्यावेळेस पण की पुढचा जमाना कसा असणार आहे याच्याबद्दल पण थोडंसं आम्हाला
या या बाबांना द्या.
दे रे पहिला.
परिचय केला आणि सगळ्या गोष्टी शिकवल्या. आणि खरंच सर तुम्ही आलात, खूप छान वाटलं आणि नेहमी संपर्कात राहू याच्या पुढे. तर तुम्ही आलात, खूप खूप धन्यवाद आणि असेच पुढे पण भेटत राहू. Thank you.
त्याच्यात आपली जी गोणीची पिशवी नाही का, ती गोणीची पिशवी घ्यायची आणि शाळेत यायचं. बॅग बिग काही विषय नाही, चप्पल तर काहीच नाही. त्याच्यातही शाळेत येण्याचा खूप कंटाळा. शाळेत शिक्षण म्हणजे आत्ता त्या शिक्षणाची किंमत कळायला लागली. धन्यवाद.
आता इथं आपण जमलोय माजी विद्यार्थी मेळाव्यासाठी, तर विद्यार्थी तर कमीच आले, आम्ही फार नंतर होतो. सरांच्या वेळेस फक्त सर तुम्हाला शिकवायच्या वेळेस आम्ही तुमच्या मागे कसं तरी सरांकडे येत होतो. त्यांनी आम्हाला आले तर गांगुर्डे सर. आता आमचे सर म्हणजे अख्ख्या गावाचे ते गुरुजीच झाले. <laughs> त्यांना सर तर काय माहिती नव्हतं, आम्हाला पुढे गेलेत, काहीतरी शिकलेत, काहीतरी आज करतायत. तर तुम्ही पण पोरांना शिकून व्यवस्थित तुमचं जीवन कुठंतरी नेता येईल या गोष्टीकडे लक्ष द्या आणि व्यवस्थित अभ्यास करा.
असल्यामुळे. आणि तसंच जर असतं तर आम्ही नुसतं आंघोळ्या आंघोळीला गळून जाऊ, इथून शाळा सुट्टी असल्यावर तर गळून पोवायला जायचो. ते जरी सरांना माहीत झालं पोवायला कोण कोण गेलते उभे राहा, म्हणजे घरी असताना सुद्धा त्यांचा दबाव राहायचा पोरांवर. तर तसंच आता सुद्धा आमची काहीच हरकत नाही सर, तुम्ही तसे वागले पोरं फटकवले तरी चालतील, एवढं बोलून.
मग सायन्सला ॲडमिशन घेतलं, पण आपण मराठी शाळेचे विद्यार्थी अचानकपणे सायन्स हे घेणं म्हणजे सायन्सचे दोन वर्ष गेले पण सायन्सचा स सुद्धा समजला नाही मला. त्याच्यानंतर मी जेव्हा नाशिकला डी एडला ॲडमिशन घेतलं, तर कसं डी एडला ॲडमिशन घेतल्यानंतर आपल्याला खोटं नाही बोलता येत, विद्यार्थ्यांना शिकवावं लागतं, पाठीमागं म्हणजे शि- शिक्षक बसलेले असतात. तेव्हापासून तो डी एडला गेल्यानंतर दोन वर्ष चांगला अभ्यास वगैरे केला, कारण आपल्याला स्वतःला पहिला अभ्यास करावा लागतो. त्याच्यानंतर मग त्या दरम्यान मग भरती वगैरे निघाली, भरती दिली, म्हणून योगायोगाने म्हणजे इथल्या शिक्षकांची, मित्रांची, आईवडिलांची, सगळ्यांची पुण्याई म्हणून कुठंतरी चांगल्या ठिकाणी पोहोचलो. त्याच्यामुळं आपण कसं आपण या समाजाचं, या शाळेचं, सगळ्यांचं ऋणी आहे. त्याच्यामुळं सगळ्यांचं काही ना काही देणं लागतो आपण, म्हणून आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहायला पाहिजे, एवढं मला वाटतं.